या शताचे मालक आदरणीय राडी साहेब, आपणास विनंती असेल आपण या व्यासपीठाकडे यायचंय. सांगता तर दोन मिनिट काढतायत, दोन मिनिट. मनोहरजी त्याचं बक्षीस द्या त्याला, तयार करा. सील्ड सील्ड कुठे बघा.
नांगरणी स्पर्धा संपन्न झालेली आहे. आता बक्षीसचा कार्यक्रम चालू होणार आहे.
हॅलो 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 गटामधील अव्वल क्रमांक ज्यांनी मित्रांनो राखून ठेवलाय आजच्या कोंडमाळा ग्रामस्थ यांच्या वतीने झाले केदारनाथ कोंडमाळा ग्रामस्थांच्या वतीने झालेल्या संपन्न स्पर्धेमध्ये या नांगरणी महोत्सवामध्ये अव्वल क्रमांक म्हणजे एक नंबरचा मानकरी जोडी ठरतीये स्वराज स्वप्नील गुरव. मुन्ना गुरव ज्या जोडीचा जाकी होता एकोणीस पंच्याहत्तर झलक आणि मया.
चला
जोडी क्रमांक दोन संजय वामन सावंत ज्या जोडीचा जाकी होता छोट्या जाधव म्हणजे सूरज जाधव वीस सेकंद सेहेचाळीस पॉइंट. आणि या ठिकाणी आपण मित्रांनो शंकर आणि परशाची जोडी ज्यांना आखली होती ती द्वितीय क्रमांकाची जोडी आहे. फक्त निकाल असणार आहे घाटी जोडीचा.
यानंतर या स्पर्धेमध्ये तिसऱ्या क्रमांकाची जोडी आहे प्रेम पवार ब्रुंबाड आकाश जाधव ज्या जोडीचा जाकी होता हिरा आणि बावऱ्या बावीस सेकंद झिरो आठ पॉइंट. त्यानंतर चतुर्थ क्रमांकाची जोडी आहे नंदकुमार भिंगाडे म्हणजे आबा भिंगाडे ज्या जोडीचा जाकी आहे सुरेश बुवड तेवीस सेकंद चौतीस पॉइंट सर्जा आणि पुष्पा. जोडी क्रमांक पाच पनश्री आशिष ओकटे ज्या जोडीचा जॅकी आहे ओमकार घाणेकर तेवीस सेकंद छत्तीस पॉइंट राया आणि बारक्या. जोडी क्रमांक सहा वीर कुमार चव्हाण ज्या जोडीचा जॅकी होता विनायक चव्हाण तेवीस सेकंद त्र्याहत्तर पॉइंट सोन्या आणि मथुर. त्यानंतर जोडी क्रमांक सात घाटी गटामधली पैलवान चेतन लटके ज्या जोडीचा जॅकी होता साहिल चाळके ज्या जोडीनं वेळ घेतलाय चोवीस सेकंद एक्क्याऐंशी पॉइंट नाचा आणि हरण्या. जरा टाळ्या वाजवूया संपूर्ण विजेता जोडींसाठी.
हॅलो, चला गावठी जोलेवाड्यांना विनंती आहे, ज्यांची ज्यांची नावं या ठिकाणी घोषित केलेली आहेत.
सोन्या आणि शंकर खेरशेत गावचे सुपुत्र अमोल जाधव यांना विनंती करतो आपण सातव्या क्रमांकाचं बक्षीस घेण्यासाठी यायचंय. शेतमालक ज्यांनी उत्कृष्ट मैदान उपलब्ध करून दिलं.
लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा.
अमोल सुरेश जाधव खेरशेत यांचा.
वेळ घेतलाय बावीस सेकंद पंच्याण्णव पॉईंट गजा आणि उंदीरची जोडी. मी किंजळकरांना विनंती करतो आपण हे बक्षीस स्वीकारण्यासाठी यायचंय. आदरणीय प्रकाश दादा राणे यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते सहाव्या क्रमांकाचं बक्षीस गावठी गटामधून रोख रक्कम आणि सुंदर दिसणारी प्रकाशजी राणे यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण जयराम दादू किंजळकर या शेतकरी बांधवाला सहाव्या क्रमांकाच्या गावठावरती आज पाचव्या क्रमांक फीट त्यांनी केलाय शांताराम मामा हरेकरांची जोडी, जी जोडी हकली होती मिलिंद गोमाने बावीस सेकंद ब्याण्णव पॉईंट सोन्या आणि पपिया. आदरणीय रमेशजी महादेव यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण गावठी गटामधील पाचव्या क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी माजी सरपंच महादेव साहेबांच्या शुभ हस्ते शांताराम मामा हरेकर आपण बक्षीस प्रमोद दादा या दरट हजार पाचशे एक आणि भव्य दिव्य दिसणारी गावठी गटाची ढाल.
सोन्यानी पप्प्याची जोडी आज मैदानावर इतिहास रचलाय. मैदान पाचव्या क्रमांकाची कारभारी आपण आपलं बक्षीस स्वीकारण्यात एक टाळ्या वाजवा या ठिकाणी चतुर्थ क्रमांकाचे तुरळचे कारभारी ओंकार घाणेकरनं ही जोडी पळवली होती.
राणे साहेब,
मित्रांनी पळवली होती आकाश दुदम, ज्या जोडीचा वेळ आहे बावीस सेकंद दहा पॉइंट. जी जोडी होती साठी स्टेजवर यायचं आहे. आणि सुरेशजी उदेक यांच्या शुभ हस्ते आपण हे तृतीय क्रमांकाचं बक्षीस, गावठी गटाचं तृतीय क्रमांकाचं बक्षीस. दोन जोड्या समान वेळेमध्ये दाखल झाल्या, ज्यामध्ये मन्या देसाई आकाश दुदम याचा जाकी होता, भैरी चंडिका प्रसन्न साहिल चाळके त्याचा जाकी होता. एकवीस चौऱ्याऐंशी असा वेळ घेतलाय. पहिली जोडी होती वजीर आणि सर्जाची आणि दुसरी जोडी होती ती छोटा सोन्या आणि मोठा सोन्या. या ठिकाणी विनंती करतो, चला दोन्ही गटाला यापेक्षा जबरदस्त जिगर काय मित्रांनो. मन्या देसाई म्हणजे आकाश दुदम यांनी पळवलेली जोडी आणि भैरी चंडी
द्यायचं ते विभागून घेत आहेत बरोबर.
आणि फाळके साहेब या ठिकाणी उद्योजक उपस्थित राहिले आणि त्यांच्या शुभ हस्ते गावठी गटातील अव्वल आणि द्वितीय क्रमांकाचं बक्षीस सुपूर्द केलं जात आहे.
नक्कीच या ठिकाणी विशेष आपलं या ठिकाणी अभिनंदन आहे, कारण अशा पद्धती
बक्षीस वितरण होत आहे. घाटी गटामधून सातव्या क्रमांकाचा मानकरी ठरतोय पैलवान किती, ज्या जोडीचा वेळ होता चोवीस सेकंद एक्क्याऐंशी पॉईंट. मी लटके चेतनजी मटके आणि त्यांच्या सहकार्याने विनंती करतो, आपण सातव्या क्रमांकाचं बक्षीस घेण्यासाठी स्टेजवर या. जरा टाळ्या वाजवूया मित्रांनो. घाटी गटामधून सातव्या क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी वितरित केलं जात आहे. यानंतर घाटी गटामधून सहाव्या क्रमांकाचं बक्षीस, जे बक्षीस पटकावलेलं आहे वीरकुमार चव्हाण, ज्या जोडीचा जाकी होता विनायक चव्हाण, वेळ घेतलेला आहे तेवीस सेकंद त्र्याहत्तर पॉईंट. हे बक्षीस देण्यासाठी विनंती करतो
जाधव जाधव सावंत सावंत
आदरणीय प्रीतमजी सावंत साहेबांना विनंती करतो, आपल्या
प्रीतमजी सावंत साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सहाव्या क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी दिलं जात आहे.
देण्यासाठी विनंती करतो. आदरणीय बाबाशेठ शिंदे खजिनदार बळीराजा समिती आणि यशवंतजी भागडे म्हणजे आप्पा बळीराजा समितीचे उपाध्यक्ष, या दोघांच्या शुभ हस्ते पाचव्या क्रमांकाचं बक्षीस पनश्री आशिष ओकटे यांना सुपूर्द केलं जात आहे.
आप्पा
आमचे अमोल दादा असतील, सुरेश दादा असतील, या सर्वांना सुपूर्द करताना मित्रांनो टाळ्या वाजूया. बक्षीस क्रमांक तीन प्रेम आराव आणि सावंत साहेबांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते सहा हजार एक आणि रोख रकमेचं सहा हजार एक खून ठेवलाय कित्येक स्पर्धेमध्ये. आज सुद्धा या ठिकाणी सुवर्ण अक्षरामध्ये आपलं नाव कोरलंय. स्वराज स्वप्नील गुरव म्हणजे मुन्ना गुरव या जोडीचा जॅकी होता. एकोणीस पंच्याहत्तर झलक आणि मया या ठिकाणी प्रकाश भाटे आणि मुन्ना गुरव हे बक्षीस स्वीकारताना आदरणीय हे बक्षीस त्यांना सुपूर्द केलं जातं. मित्रांनो टाळ्या वाजवूया सर्वांसाठी. एक मालक आदरणीय चंद्रकांतजी राडे फाळके शेठ येवण कुशिवडे आणि चांगला असेल तेच फक्त आपल्या सोबत घेऊन जा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.